संकेतजी गांगुर्डे हे सुद्धा उपस्थित आहेत.
डॉक्टर आंबेडकरांची कीर्ती बेबाम होती. ए बाबांची कीर्ती बेबाम, ए बाबांची कीर्ती बेबाम. महापंडित गेले बेजार, कष्टाने विद्या मिळवून आणि झाला महान घटनाकार. ए कष्टात गेले बालपण, कष्टात गेले बालपण, अस्पृश्यतेनं जागून, अन्यायाची चीड घेऊन आणि भीमराव उठला पेटून. आणि तिथंच, आणि तिथंच क्रांतीची पहिली ठिणगी पेटली. गुलामगिरीची जाणीव झाली. अस्पृश्य मोडू घालण्यास त्याने शिक्षणाची क्रांती दिली. 1923 नंतर बाबासाहेब लंडनहून शिक्षण घेऊन भारतात परतले. भारतात काय, या भारतात आणि महाराष्ट्रात अंधश्रद्धेने आणि अस्पृश्यतेने उच्छाद मांडला होता. बहुतांश ठिकाणी, बहुतांश ठिकाणी अस्पृश्यांना स्वारस्वारी आरोग्यावर पाणी पिण्यास व पाणी भरण्यास अधिकार नव्हता. अहो, जिथं पशु पक्षी गुराढोर पाणी पितात, तिथं माणसासारख्या माणसाला पाणी पिण्यास मज्जाव. 1923 साली बोले प्रस्तावात तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले करण्यात आले होते. असे असताना सुद्धा गरीबाचा संघर्ष पाणी पिता येत नव्हतं. हे कळताच आणि भीमराव बघा गरजला. आ, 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 ए भीमराव बघा गरजला, गरिबांचे प्रश्न मांडण्याला, त्यांचे हक्क मिळवून देण्याला आणि भीम निघाला महान दिशेला. राजे शिवछत्रपतींच्या वनस्पर्शाने पावन झालेला जिल्हा आणि दुसरा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या सत्याग्रहानं अमर झालेला जिल्हा. एक इतिहास शिवरायानं तर दुसरा इतिहास भीमरायानं घडविला. 1927 सालाते, आ, ए, आ, 1927 सालाते रायगड जिल्ह्याते आणि माडगावाते आणि बघा या कोकण भूमीवर, बघा या कोकण भूमीवर, बघा या कोकण भूमीवर गरजला भीमराव आंबेडकर अजी जी, गरजला भीमराव आंबेडकर अजी जी, गरजला भीमराव आंबेडकर अजी जी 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 जी. भीमराव रायगडाला, आ, आ, ए, आ, ऐका, भीमराव रायगडाला आले बघा भेट देऊन, आले बघा भेट देऊन, आली ती ऊर्जा घेऊन, आली ती ऊर्जा घेऊन, आणि शिवबाचा आशीर्वाद घेऊन, शिवबाचा आशीर्वाद घेऊन, दुश्मनाशी लढाया, ए दुश्मनाशी लढाया चालला तरी कसा राजा, अहो राजा हो जी राजा जी राजी जी, अहो राजा हो जी राजा जी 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 अहो राजा ओ जी राजा जी राजी जी. दिवस होता कोकणच्या 12-14 तळ्याच्या आंदोलनाची सुरुवात होण्याचा, अस्पृश्यताची जलाशय खुला करण्याचा. बोले प्रस्ताव पारित झाला असताना सुद्धा गरिबांची एसआय मी गप्प बसणार नाही. बाबासाहेब सोबत आले. बाबासाहेबांसोबत कोण होतं? त्यांचे अनुयायी कोण होते? बाबा मोरे, गुडेकर, संभाजी गायकवाड, जाधव साळवी, महादेव फडके. इतकंच नव्हे तर चित्रे, सहस्रबुद्धे, टिपणीस. बाबासाहेबांनी आपल्या सहकाऱ्यांना आदेश दिला, तुम्ही गावागावातील जनता एकत्रित करा. हीच आपल्या सामाजिक विप्लवाची सुरुवात असेल. खरं तर अस्पृश्य मुक्ती लढ्याची सुरुवात महाडवरनंच झाली. दिवस ठरला, दिवस ठरला 19 मार्च 1927 साली सत्याग्रहीची सभा घेतली. या सभेचे प्रमुख संघटक होते RP More आणि या सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर भीमराव आंबेडकर. बाबासाहेब या सभेत म्हणाले, मला एकाच गोष्टीचं दुःख आहे की आपण अनेक वर्ष अन्याय अत्याचार सहन करीत आलो. फेकून टाका, फेकून टाका ही रूढी परंपरा, सुधारून टाका अंधश्रद्धा, लाचारीचे छेड आणि बाहेर निघा, बाहेर निघा त्या नरकातून ज्या सवर्ण एक दिवस तुम्हाला जाण्यास मजबूर केलं. आपली लढाई सत्ता किंवा पैसे मिळवण्यासाठी नाही, तर रंगासाठी आहे, आत्मसन्मानासाठी आहे. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, हक्क भीक मागून मिळत नसतात, तर ती संघर्ष करूनच मिळवावे लागतात. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 20 मार्च 1927 ला सत्याग्रही निघाले तळ्यावर, निष्ठा होती बाबासाहेबावर आणि जीव देऊ एका शब्दावर. बाबासाहेबांच्या एका शब्दावर जीव देऊ म्हटल्याने संपूर्ण महाराष्ट्रातून अनुयायी जमले होते. 14 तळ्यावर संपूर्ण महाराष्ट्रातून अनुयायी जमले होते. बाबासाहेब आपल्या अनुयायांसोबत 14 तळ्याच्या पायरीवर उभे होते. 20 ते 25 हजाराच्या संख्येने लोक तळ्याच्या भोवताली जमले होते आणि एकाच जयघोष झाला, बाबासाहेबांचा विजय असो, बाबासाहेबांचा विजय असो. या घोषणेने आसमंत दुमदुमून गेला. बाबासाहेब आपल्या 14 तळ्याच्या पायरीवर उभे होते. बाबांनी आपल्या ओझडीनं, बाबांनी आपल्या ओझडीनं तळ्याचं पाणी साठलं. नंतर सर्वांनी ते पाणी प्राशन केलं. इतक्यात इतक्यात सवर्णांनी बोट ठोकली. अस्पृश्यांनी तळ्याचे पाणी वाचवले, अस्पृश्यांनी तळ्याचे पाणी वाचवले. धावा धावा धावा. त्याच समयाला हे सवर्ण धावून आला, हे सवर्ण धावून आला, लाट्या काट्या घेऊन संगतीला, गाव सारा अंगावर आला, गाव सारा अंगावर आला. सवर्ण बोलू लागला, हाणा मारा सोडू त्याला सारा बहुजन समाज सारा सैरा वैरा करू लागला. दगडोन फेकू लागला, दगडोन फेकू लागला, राजे काट्यांचा मारा केला. कुणी रक्तानं माखला, कुणी रक्तानं माखला. कैकांची डोकी फुटली, ज्यांच्या अन्नात माती खाल्ली. स्वर्ण इथवरच थांबला नाही. बाबासाहेब आसमानाला, ए बाबासाहेब आसमानाला, अंगावर धावून आला, अंगावर धावून आला. ए तिथं जाणविलं त्याला, तिथंच अडविलं त्याला. प्रसंग पाको झाला, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी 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 जी. आणि पाण्याचं आग लावली, आ, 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 ए पाण्याचं आग लावली, पाणी प्राशुनी आणि विमान क्रांती अशी केली, विमान क्रांती अशी केली. आणि सत्याची नवी वाट दावली, सत्याची नवी वाट दावली. सोनेरी पहाट उगवली, सोनेरी पहाट उगवली. नंदेशानी शब्द सुमने वाहिली, नंदेशानी शब्द सुमने वाहिली, नंदेशानी शब्द सुमने वाहिली. बाबासाहेबांच्या चरणावरती अजी, बाबासाहेबांच्या चरणावरती अजी, बाबासाहेबांच्या चरणावरती अजी जी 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 जी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम.
हॅलो. ओवीने सुंदर आपल्यासमोर पोवाडा सादर केलेला आहे. ओवी आणि प्रकाश भाऊ यांच्या वतीनं 501 रुपयाचं बक्षीस तिला ओवीला देण्यात येत आहे. प्रकाश भाऊ शिरसाट 501 रुपयाचं तिला पारितोषिक देण्यात येत आहे. आकाश भाऊ. आणि येथे आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय ईशान्य भारत व पश्चिम बंगाल प्रभारी RPI अध्यक्ष, ज्यांनी 2 आमदार निवडून आणले असे जबरदस्त ईशान्य भारताचे आपले बंगाल प्रभारी RPI अध्यक्ष सन्माननीय विनोदजी निकाळजे साहेब, विनोदजी निकाळजे साहेब यांनी 1000 रुपयाचं पारितोषिक ओवीला दिलेलं आहे. टाळ्या. विनोदजी निकाळजे साहेब खास या कार्यक्रमात उपस्थित झालेले आहेत, त्यांचं येथे हार्दिक हार्दिक स्वागत.